Bigg Boss सुरू झालं की पुन्हा चर्चेत येतात ते बिग बॉसचे माजी सदस्य. माजी सदस्यांना सुरू असलेल्या पर्वाविषयी काय वाटतं हे जाणून घेण्यात प्रेक्षक जास्त उत्सुक असतात. तर हे सदस्यसुद्धा सोशल मीडियावरून आपली रोखठोक मतं मांडत असतात. तर काही सदस्य अनेक मुलाखतींमधून व्यक्त होताना दिसतात. उत्कर्ष शिंदे, जय दुधाने, मेघा धाडे, मीरा जगन्नाथ, सुरेखा कुडची हे काही बिग बॉस मराठीचे माजी सदस्य सातत्याने सुरू असलेल्या पर्वाविषयी व्यक्त होताना दिसत आहे. तर आता पहिल्यांदा व्यक्त झालाय तो बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वाचा विजेता शिव ठाकरे. जान्हवी आधी वर्षा उसगावकर आणि नंतर पॅडी कांबळे या दोन्ही सिनियर कलाकारांचा अपमान करताना दिसली आणि म्हणूनच सगळीकडून जान्हवीवर राग व्यक्त होताना दिसला. तर आता शिव ठाकरे म्हणतोय, आपल्याला फक्त मराठी बोलता येते म्हणजे आपण मराठी नाही होत. आपले ते मराठी संस्कार आहे या मातीतले, जे आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या आई वडिलांकडून लहानपणापासून घेतलेले आहे आणि मला अभिमान आहे या गोष्टीचा. आणि जेव्हा आपण एखाद्या मोठ्या रियालिटी शोमध्ये एक सदस्य स्पर्धक म्हणून जातो तेव्हा तुम्ही जिंकून नाही आला तरी चालतं, पण एक माणूस म्हणून जरी बाहेर आलात तरी तुम्ही जिंकलात. आणि जर तुम्ही हे नाही करू शकलात तर तुम्हाला नाही माहीत की यामुळे तुमचे किती वर्षाची मेहनत वाया जाते. आणि राहिली गोष्ट पॅडी दादा, वर्षा मॅम ह्यांसारख्या कलाकारांबद्दल, आपण बिग बॉसला धन्यवाद म्हणायला पाहिजे की अशा कलाकारांचा सहवास आपल्याला भेटतो. रंगभूमीवर जेव्हा हे उभे असतात तेव्हा आपण त्यांच्या नखाची सुद्धा बरोबरी करू शकत नाही. अभिनयाने रंगभूमी गाजवलेल्या एका कलाकारावर अशा प्रकारची टिप्पणी करतो तेव्हा ते खेदजनक वाटतं. फक्त थोड्याशा लाईक, कमेंट आणि चर्चेत असावं म्हणून अशा गोष्टी करणे पटत नाही. समोरच्यांची इज्जत करा, न की ते मोठे आहेत म्हणून. यासाठी करा की तुम्हाला तसे घरून संस्कार दिले आहेत. जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया. Hashtag B B Marathi five. तुमचं शिव ठाकरेच्या या पोस्टविषयी काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.